पराभव झाला. शाबाज गावच्या धामणपाड्यामध्ये एक माणसाचं कार्यकर्त्याचं निधन झालं. त्या गावातल्या सगळ्या लोकांनी मतदान केलं नाही. तेव्हा खारेपाटामध्ये आमच्या अलिबागमध्ये सदोतीस सालानंतर निवडणुकीमध्ये कधीही मतदान असलं, कोणाचं मयत झालं तर पहिलं मतदान करायचं आणि मागावून ते पत्र त्या प्रेताचे विधी करायचे. आतापर्यंत ते होतं. मी किस्सा कशासाठी सांगतो, सत्तावन्न सालामध्ये या जिल्ह्यामध्ये पाच नवीन आमदार त्यावेळेला भाऊसाहेब राऊतांनी दिले आणि नाना पाटलांना पण सांगितलं तुम्ही उभं राहायचं नाही. ते होते डी बी पाटील, दत्ता पाटील, वसंतराव राऊत, गोविंद गणू कातकरी. त्यावेळेला शेड्यूल कास्ट याची डबल एका मतदारसंघात दोन आमदार. ते बोलू नकोस, बोलायचं. तीच पुनरावृत्ती आज आम्ही रायगड जिल्ह्यात करतो आहे. रायगड जिल्ह्यात शेका पक्षाचे चारही उमेदवार तरुण, सुशिक्षित आणि पदवीधर आम्ही देतो आहोत. त्याच्यामध्ये पहिला नंबर आहे प्रीतम म्हात्रे यांचा. बाळाराम पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही उमेदवार उभे करतो आहोत. पेणमध्ये आम्ही एक आर्किटेक्ट अतुल म्हात्रे याला उभं करतो आहे. कारण उद्या होणारी ही मुंबई आमच्याकडे या ठिकाणी जे दलाल आले त्यांनी आपल्याला फसवलं, आपल्याला कळलं नाही या मुंबईचं महत्व आणि मागावर आपल्याला किती त्रास होणार आहे ते. परंतु आता आपल्या घरातला, आपल्या नात्या गोत्यातला आपण आमदार पेणमधनं पाठवतो आहोत. प्रचंड प्रतिसाद अतुल म्हात्रे आज पेणमध्ये आहे. जे तिसरी मुंबई होते त्या मुंबईमधल्या संरक्षण झालं पाहिजे, जे या ठिकाणी आपल्याला झालं नाही.
आपल्याला फसवलं गेलेलं आहे. परंतु आज आपले चारही उमेदवार दिमाखाने आपल्याला विधानसभेत पाठवायचे आहेत. मी गणितात बोलतो, मी फक्त पंधरा वीस मिनिटच बोलणार आहे, की मला दहा वाजता अलिबागला मीटिंग आहे. या ठिकाणी ही उरणची जागा कोणाची आहे? किती वर्ष ही उरणची आमदारकी दत्ता पाटील तीस वर्ष होते, मीनाक्षी पाटील पंधरा वर्ष होते, डीबी पाटील पस्तीस वर्ष होते आणि विवेक पाटील पंधरा वर्ष होते. ही आमदारकी कोणाची आहे? आमची, आमची आमदारकी. एक चुकून आमचा एक पराभव झाला म्हणून तुम्ही आमदारकी काढता आमची. म्हणून ही गेलेली आमदारकी आपल्याला खेचून आणायची आहे परत. ही गेलेली आमदारकी मी गेली दोन एक महिना सतत जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि अलिबागमध्ये फिरतोय आणि म्हणून प्रीतम म्हात्रे बोलत होता, पण या चारही आमदारांना मी तयार करणार आहे. अलिबागमध्ये चित्रलेखा पाटलांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. एका एका बैठकीला आणि एका एका मिटिंगला महिलांचा आणि तरुणांचा तुम्ही बघत असाल व्हॉट्सअपवर प्रचंड असा प्रतिसाद मिळतो आहे. आणि या ठिकाणी एका जिद्दीने एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लढायचं आहे. आपलं म्हणणं आहे या निवडणुकीमध्ये या नगरीमध्ये माझ्या आयुष्याची सुरुवात माझे सहकारी त्यावेळचे कमलाकर ठाकूर आणि मी अठ्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये दत्ता पाटलांची सूत्र निवडणुकीची मी इथे घेतली होती. आहे वामन वगैरे सगळे आहेत. पण या नगरीचा खरा प्लॅन कोणी केला? प्रीतम म्हात्रेंनी खरोखर व्यवस्थित आणि मुद्देशीर मानले. गडी नवीन आहे, बोलायला थोडा घाबरतो, परंतु तो माझ्यापेक्षाही चांगला बोलेल.
या नगरीचं प्लॅनिंग कोणी केलं? चौऱ्याहत्तर साली पहिल्यांदा थेट नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आले शेका पक्षाच्या पाठिंब्यावर नगराज शेठ. नगराज शेठ म्हणजे गोर गरिबांमध्ये बसणारा, जातपात न मानणारा, कोणाच्याही गरिबाच्या घरी भाकरी आणि भाजी खाणारा नगराज शेठ यांनी खरं या शहराचं प्लॅनिंग केलं. मी चुकीचं बोलत नाही ना?
बरोबर आहे, बरोबर.
नगराज शेठ मारवाडी होता. मारव नगराज शेठ अलिबागला शिकला. मग नगराज शेठनी हे सगळं प्लॅनिंग त्यावेळेला केलं, ते आतापर्यंत ते पूर्ण करण्याची कामगिरी आता झालेल्या त्यांच्यानंतर नगराध्यक्षांनी कधीच केली नाही. आणि म्हणून सर्व समाजाशी जिव्हाळ्याशी संबंध करणारा नगराज शेठ हा पण मारवाडी होता. त्यांनी आगऱ्याला कधी बोलला नाही की आगरी बरोबर नाही, ते आगरी असे बोलतात म्हणून. बोलला का कधी नगराज शेठ?
नाही.
तुम्हाला मुलांना तुम्ही बघितलं नसाल, तरुण मुलांनी, या शहराचं एक वैभव म्हणून नगराज शेठ जास्त बोलणारा होता. तो मारवाडी असून आम्हाला आगरी आहे असं वाटायचं, एवढे संबंध त्यांनी आगऱ्यांजवळ जवळ जमवले होते. आणि म्हणून कधी तो समाजाच्या बरोबर कधी बोलला नाही. अनेक व्यापारी अजून आहेत. ही भूमी वाजेकर शेठची आहे. या भूमीमध्ये वाजेकर शेठनी जे काम केलंय गोरगरिबांचं, मिठागर कामगारांचं, या ठिकाणी ते काम कधी आमचा त्याचा इतिहास कोणी पुसायला मागत असेल तो पुसला जाणार नाही. आणि म्हणून आगरी वाईट आहे, कडवे आहे आणि चिकट आहे. हे कोणी लिहिलंय? ब्रिटिशांनी लिहिलंय. ब्रिटिशांनी हिस्ट्री लिहिलेली आहे. ब्रिटिशांचे जे अधिकारी होते की भारतात कोणाच्याही नादी लागा, पण महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यातल्या आगऱ्यांच्या नादी कधी लागू नका, ते भयंकर वाईट आहे. हे लिहिलेलं आहे, ब्रिटिश गॅजेट मध्ये आहे. वकील मंडळी आहे तिथे. आणि म्हणून आगरी बद्दल बोलण्याची आणि तुच्छ लेखण्याची आपल्याला हिणवता ते चालणार नाही. ही भूमी आगऱ्यांची आहे आणि ते मालक आगरीच होणार आणि ते आमदार सुद्धा आगरीच होणार.
आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका मांडल्या गेल्या. मला वेळेची मर्यादा आहे. एकदा हाऊसमध्ये माझ्या जोगेंद्र कवाडेंनी एक लक्षवेधी विचारली, त्या प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नामध्ये आवऱ्याच्या जमिनीबद्दल, शेतकऱ्यांची जमीन घेतलेली आहे त्याच्याबद्दल प्रश्न विचारला होता. त्यांना बाकीचा इतिहास माहिती नाही. सर माझ्या जवळ आले, भाई याच्यावर तुम्ही बोला, मी फक्त प्रश्न पुकारीन, म्हणून तुम्ही विचारा खरं मी बोलतो मागाव. आवऱ्याची जमीन खोट कूळ, जे कूळ लागलं होतं ते कूळ काढून तिथल्या शेतकऱ्यांना तिथे वंचित ठेवलं होतं. ही लक्षवेधी आणि प्रश्न प्रश्न होता, लक्षवेधी नाही. तो अर्धा तास चालला सभागृहात आणि मी सांगितलं तिथे अजूनपर्यंत विषय पेंडिंग आहे. सभापतीच्या दालनात दहा मीटिंग झाल्या आणि हे दलाल ती जमीन शेतकऱ्यांना मिळू देऊ नये म्हणून प्रयत्न करत होते राज्य पातळीपर्यंत, मंत्रिमंडळापर्यंत. आवऱ्याच्या लोकांना, आवरेकर असतील तर त्यांना माहिती आहे आहे ते हेच गेले शेतकऱ्यांकडे की तुमची जमीन आम्ही घेतो, तुम्हाला काय पैसे ते देतो. जमिनीची आता बाजारभाव पाच हजार कोटी आहे आणि पन्नास कोटी घेऊन गेले शेतकऱ्यांकडे. मी जमीन, तुम्ही जमीन एवढे द्या, बाकीचं आम्ही बघू. शेतकऱ्यांना सांगितलं ही जमिनीचा आम्ही मालक आहोत, आम्ही डिमांड करतो आहोत, पण जयंत पाटील म्हणतील त्याप्रमाणेच आम्ही वागणार. एकही शेतकऱ्याने अजूनपर्यंत त्या ठिकाणी दिले नाही. आणि हेच मासे दलाली करून गावामध्ये गेले होते. यांना मत मागण्याचा अधिकार नाहीये. दोन गोष्टी मला प्रामुख्याने इथे मांडायच्या आहेत आणि बीजेपीला तर उरणमध्ये पाव ठेवण्याची पण त्यांना हिंमत झाली नाही पाहिजे. मोदींच्या दुसऱ्या इलेक्शनला उरणमध्ये आले, मोठा कार्यक्रम झाला, नटून थटून सगळ्या आल्या महिला बिला, आम्ही बघितल्या टीव्हीवर.
आणि साडेबारा टक्केच्या जमिनीचं वाटप त्यांनी केलं होतं. बोलतो बोलतो इरादापत्र दिली. आजपर्यंत त्यांची अंमलबजावणी झाली का? मला तुमचं आता वेळ कमी आहे. हे गावात आले तर गावात अडवा त्यांना, मत मागायला आले अडवा. बीजेपीला मत मागण्याचा उरणमध्ये अधिकार नाहीये. कारण काय, हे आपल्याला चेष्टा आणि मूर्ख समजतात, आपली चेष्टा करतात. या ठिकाणी आले तर तेवढं तर काम करू शकता तुम्ही. आपल्या शेका पक्षाचे आणि जे आपल्या आघाडीचे उमेदवार असतील, उमे मत पक्ष असतील, त्याने एकत्र आले. कॉम्रेड भूषण पाटलांना मी सांगतो, तुम्ही कामगिरी करायची आहे. ती इरादापत्र घेऊन त्याची झेरॉक्स काढा आणि आले मत मागायला तर लात मारून चालायला गावातून बाहेर काढा. तुम्हाला मान्य आहे की नाही? हे फसवाचं काम करतात आणि आग्र्यांना हिटवतात, तर आग्र्यांचा हिसका काय ते पण आपल्याला दाखवायला लागेल. मी त्याच्यावर मी बोलू शकतो चिकार पंधरा वीस मिनिटं, माझ्याकडे वेळ नाहीये. हे वक्ते चिकार आहेत, मी बोललो मी एक पाच मिनिटं बोलून जाईन आणि निघून जाईन. पंतप्रधान काल खारघरला आले. पंतप्रधानचा एक वेगळा पायंडा आणि इतिहास आहे. झटपट काम करणारा पंतप्रधान. त्यांनी मनात आणलं तर एक मिनिटामध्ये चर्चा न करता बिल पास होतं पार्लमेंटमध्ये. दहा टक्क्याचं आपलं आर्थिक दृष्ट्या दुबळाचं बिल कुठलीही चर्चा न करता गोंधळामध्ये पास झालं. आणि पन्नास टक्के आरक्षणाचं आपलं जे आरक्षण आहे सत्तावीस टक्के, त्याच्यामध्ये आपली मागणी आणि पक्षाची भूमिका पण आहे की पन्नास टक्के आरक्षणाची जी अट आहे ती ती तुम्ही रद्द करा आणि ओपन करा, ही मागणी आहे. मी त्याच्यावर बोलणार नाही, तो माझा आजचा विषय नाहीये. पण डीबी पाटलांचं नाव द्यायला ना एवढा वेळ का लागतो? मला वाटलं होतं काल, मला काल वाटलं होतं की खारघरमध्ये पंतप्रधान आले निवडणुकीच्या निमित्तानं मतं मागण्यासाठी, ते डीबी पाटलांच्या नावाची घोषणा करतील. केली का त्यांनी घोषणा? मग कशाला लढायचं आपण? भूषण पाटील नुसतं बोलता तिथे, तुम्ही बोलता येता मोर्चा, मी कधी आलो नाही, मी जाणून बुजून आलो नाही. फसवणूक चाललेली आहे.
या ठिकाणी डीबी पाटलांचं नाव द्या म्हणून आपण विधानसभेने ठराव केला. केंद्रीय मंत्री चार पाच झाले, त्यांनी त्या ठिकाणी दिला. त्याच्या पाठीमागे बालदी हसत हसत मस्तपैकी आम्ही बघितले आणि आम्ही जसं काय दिलं असं सांगतात, नाव दिलं असं येऊन इथे तुम्हाला परत सत्कार करतात. घोषणा करायचं म्हणजे काय, दोन पानाचा जी आर काढायचा आणि त्या ठिकाणी नाव द्यायचं. यांना डीबी पाटलांचं नाव द्यायचंच नाहीये. खाजगीपणे म्हणतात डीबी पाटील कुठले पुढारी होते की आंतरराष्ट्रीय लोकांचे, जागतिक लोकांची नावं ही कोर्टला देतात, डीबी पाटलांचं नाव देत नाही. जे आता या ठिकाणी मतं मागायला येतात त्यांना गावात सांगा, आमचा उमेदवार आम्ही मागे घेतो, डीबी पाटलांचं नाव द्या, आमचं काही म्हणणं नाही. मी चुकीचं बोलतो का? ही फसवणूक किती वेळा ऐकायची आहे? मी तुम्हाला एकच सांगेन, या ठिकाणी ही निवडणूक चाललेली आहे. ही निवडणूक आपल्याला आता आपल्या पक्षाच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. शेका पक्ष इथे लढतोय. मला वाटतं ज्या पद्धतीची हिंमत, ज्या पद्धतीची तयारी प्रीतम म्हात्रे आणि जे म्हात्रेंनी केली, मला वाटतं या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताने निवडून येणारा आमदार हा प्रीतम म्हात्रे असेल. फक्त मी पहिल्यापासून बोलतोय, मी पहिल्यापासून बोलतोय की या ठिकाणी एक गणित आहे. गेल्या खेपेला आपण आपल्याला चौसष्ट हजार मतं पडली, चौसष्ट हजार पडली. भोईरला किती पडली, बालदीला किती पडली, कुठला प्रसाद न देता आपल्याला मतं पासष्ट हजार पडली. बरोबर आहे ना? आता डबल नाही टिबल प्रसाद देतो आम्ही, तर मतं किती होणार आहे? मी प्रसाद बोलतोय, बाकी काही नाही. शिर शिरा मस्तपैकी तयार करणार, अलिबागूनच मी पाठवतो. हा, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय? दहा हजार मतं तुम्ही वाढू शकत नाही? हा, मला एक लाखाच्या वरती मत पाहिजे तरच मी मला वाटेल माझा विजय झाला. आणि माझ्याकडे गणित आहे, माझ्याकडे गणित आहे. मी गणितात कधी चुकलो नाही, पण हे शेवटच्या निवडणुकीला मी चुकलो. मला माझ्या जवळच्याच लोकांनी फसवलं. गणित कधी कोणाला सांगायचं नसतं, म्हणून जास्त गणित सांगत नाहीये. माझं गणित चुकलं. मी त्रेचाळीस मताची तयारी केली होती, त्याच्यामध्ये बालदी वगैरे सगळे होते, पण माझ्याच माणसाने मला कळलं मला कोण कोण मतं देणार आहेत ते. ते कधी फोडायचं नसतं. पण मी एक लाख मतं या ठिकाणी निश्चित घेणार आहे, कारण का आपल्याकडे गणित आहे. प्रीतम म्हटल्याचं काम आहे, प्लॅनिंग आहे. ईर्ष्या मध्ये सगळ्या झोपड्या पडल्या तेव्हा पहिला जाणारे मुख्यमंत्री नव्हते, पहिले जाणारे जी एम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे होते. आणि त्या ठिकाणी पहिल्यापासून सर्व मदत, मी बाहेर होतो, मला पवार पंचायत समितीचा आपला सदस्य त्यांनी फोन लावला की भाई असा असा ऍक्सिडेंट झालाय. मी त्यावेळेला बाहेर परदेशी होतो, मी म्हणलो मी काही येऊ शकत नाही. मागाहून दोन दोन दिवस मुख्यमंत्री तिथे होते, अजून सुद्धा पुनर्वसन झालेलं नाही, अजून सुद्धा त्या ठिकाणी कुठली डेव्हलपमेंट म्हणावी तशी झालेली नाही. पण प्रीतम म्हात्रे सर्व स्टाफ आणि घेऊन आणि साहित्य घेऊन तिथे होते. तर त्या पद्धतीने कधी यांनी बघितलं का? त्याचं उत्तर नाहीये असं आहे. कोळी बांधव इथे असतील, हा कर्जा बंदर, ह्याचं सँक्शन, ह्याचा एस्टिमेट मीनाक्षी पाटलांनी केलं बंदर मंत्री म्हणून. पुढचं ऐका ना, वर्ष किती झाली? पंचवीस. तेव्हा एस्टिमेट किती होत? फक्त दहा कोटीच. आणि आता एस्टिमेट बदलून बदलून पाच पट त्याचं झालेलं आहे. जे पागावून टेंडर काढलं मीनाक्षी पाटलांनंतर दीडशे कोटीचा, आता पाच पट त्याची किंमत वाढवलेली आहे. याचं उत्तर मालदेनी उद्या ते सभा घेतील.
आणि फर्स्ट नेटला बंदर सुद्धा मीनाक्षी ताईंनी दिलं. फर्स्ट नेट साठी बंदर.
बोलतो बोलतो बोलतो, अरे मी पण अर्धा अर्धा मच्छीमारच आहे ना.
मी हे याची चौकशी झाली पाहिजे म्हणून मी विधान परिषदेमध्ये दोन वेळा लक्षवेधी टाकली. माझ्याकडे उत्तर आहे आणि त्याचं डिझाईन चुकलेलं आहे. त्या ठिकाणी बोटी लागू शकत नाहीत. त्या ठिकाणी ज्या बोटी लागतील त्याचं नुकसान होणार आहे, ते आपटणार आहे. आणि ते मंत्री महोदयांनी आपल्याला आणि राज्य शासनाने मला होय म्हणून उत्तर दिलेलं आहे. बरोबर आहे ना बाबा? पी आहे माझा इथे. आणि म्हणून याची याची चौकशी झाली पाहिजे. आणि कुठल्या कुठल्या आमदाराने याला पत्र दिली, हे इस्टिमेट वाढवण्यासाठी कोणी कोणी मान्यता दिली, ईडी कडून याची चौकशी झाली पाहिजे. माझं म्हणणं आहे, या ठिकाणी जी कामं होतात, जी कामं करताना कोण शिफारस पत्र देतात, कशा प्रकारची शिफारस पत्र दिली हे त्यांनी बघितलं पाहिजे. हे आमदार महाशयांनी शेतकऱ्यांबद्दल, प्रकल्पग्रस्ताबद्दल या ठिकाणी कधी प्रश्न मांडले का आणि ते पाठपुरावा करून पुढे नेले का? जे प्रश्न आम्ही मांडले, आम्ही मांडतो. या ठिकाणी नैना येतो, नैना आला पाहिजे म्हणून हे दोन्ही आमदार सांगत होते. निवडणुकीनंतर सांगतात नैन्याची मान्यता मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी नैना होऊन देणार नाही. त्याच्या आधी काय सांगितलं नैनामध्ये त्यांनी? प्रशांत प्रशांत ठाकूर आणि बालदी यांनी नैना आला पाहिजे म्हणून सांगितलं. आणि आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर मी वाचलं की नैनाला आमचा विरोध आहे. भूषण पाटील बरोबर आहे कॉम्रेड? पण आपण सहन करताय, तुम्ही हे बसून सहन करताय, आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. हे खोटं बोलतात. इथल्या शेतकऱ्यांचा आणि उरणकरांचा एक एक असा आवाज होता की कोणाला खोटं बोलण्याची हिंमत नव्हती. ती हिंमत यांची होते, यांना घराच्या बाहेर पडून दिलं नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे.